ओम नमः शिवाय. प्रेक्षक मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Bhumi creation चॅनलवर. चला तर आपण आजच्या कहाणीला सुरुवात करूया. सतीश जेव्हा आपल्या कॅबिनमधून बाहेर पडला तोपर्यंत संपूर्ण ऑफिस ओस पडले होते. त्याने जाणून बुजून उशिरा निघण्याचा निर्णय घेतला होता. काही दिवसांपासून त्याचे मन उदास होते. त्याला कुणाशीच बोलायचे नव्हते, विशेषतः त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल तर मुळीच नाही. वनितासोबत पुनर्विवाह केल्यापासून तो एका विचित्र मानसिक तणावात होता. लोकांच्या चर्चांनी त्याचा संताप अनावर झाला होता. रेवाचा कॅन्सरमुळे अकाली मृत्यू झाल्याने त्याचा संसार उद्ध्वस्त झाला होता. त्यावेळी मुलंही खूप लहान होती. आरव 4 वर्षाचा आणि मीना 6 वर्षाची होती. मोठ्या वहिनींनी त्याला समजावले, भाऊजी, मरणारा मरून जातो, पण मागे उरलेल्यांना जगावंच लागतं. रेवा तुमच्यासाठीच नाही तर आमच्यासाठीही एक मोठी पोकळी ठेवून गेली आहे. पण आता मुलांकडे बघा, त्यांच्या भविष्याचा विचार करा. या जगात टिकायचं असेल तर तुम्हाला दुसरं लग्न करावंच लागेल. वहिनींचं बोलणं ऐकून सतीश ढसाढसा रडू लागला. वहिनी आणि दादांना त्यांनाही एवढा वेळ नव्हता की ते सतीशच्या सोबत राहून त्याच्या मुलांची जबाबदारी घेतील. एका परिस्थितीची त्याने कधी कल्पनाही केली नव्हती. सावत्र आई असलेल्या मुलांची होणारी उपेक्षा डोळ्यासमोर तरळू लागली. त्याला वाटू लागलं, माझ्या मुलांचंही तेच होणार का? तो निर्धाराने वहिनींना म्हणाला, माझी लग्न करण्याची इच्छा नाही आणि मुलांसोबत सांगायचं झालं तर ते कसं तरी स्वतःला सावरतील. जाताना वहिनींनी डोळ्यातलं पाणी पुसलं आणि थंड श्वास घेत म्हणाल्या, भाऊजी, तुमची मुलं आमच्यासोबत राहू शकतात. परिस्थिती स्थिर झाली की तुम्ही त्यांना घेऊन जा. पण तुम्ही आता कामावर जाणार का की घरीच राहणार आहात? सतीश शांत राहिला. शेवटी त्याने मुलांना वहिनींबरोबर पाठवले. पण स्टेशनवरून घरी येण्यासाठी त्याचा एकही पाय पुढे पडत नव्हता. मनात घालमेल, डोळ्यात अश्रू आणि ओठ थरथरत होते. स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत तो जवळच्या एका बागेत जाऊन बसला. कसाबसा मनाला आवर घालून तो ऑफिसला जाऊ लागला. काही दिवस सहकर्मचारी सहानुभूती दाखवत होते, मदत करत होते, पण नंतर सगळं पूर्ववत झालं. काळ कुणासाठी थांबत नाही. काही महिने निघून गेले हे त्यालाही कळले नाही. ऑफिसमधून निघताना एखादा सहकारी त्याला घरी जेवायला न्यायचा. सतीश त्याच्या घरी रात्रीचे जेवण करून फक्त रात्र काढण्यासाठी स्वतःच्या घरी यायचा. पण लवकरच त्याला जाणवू लागलं, ज्या घरांमध्ये तो सहजपणे जात होता तिथे प्रत्येक वेळी हळूहळू विवाहाचा विषय काढला जाऊ लागला. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे लोक त्याच्यावर दबाव टाकत होते. सगळेजण आपला अधिकार आणि आत्मीयतेचा हवाला देत सतीशकडून होकार मिळवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत होते. पण सतीशला समजत नव्हतं या परिस्थितीला तोंड कसं द्यावं. त्याला हेही स्पष्ट दिसत होतं की मित्रांच्या पत्नी काही ना काही निमित्त काढून हॉलमधून बाहेर जात होत्या. त्याने स्वतःला एक अपुरी वस्तू समजायला सुरुवात केली. आता तो आपल्या सहकाऱ्यांपासून कटाक्षाने दूर राहू लागला.
जे लोक त्याच्याकडून पुनर्विवाहाची अपेक्षा करत होते त्यांना पाहताच तो आपला मार्ग बदलायला लागला. घटस्फोटित किंवा जास्त वय झालेल्या मुलींच्या भेटी ठरवून त्याला त्याच्याच समोर बसवण्यात येत होतं. त्या स्वतः उदास होत्या, त्यांच्या डोळ्यांमध्येही वेदना होत्या. आता ऑफिसमधून घरी जाताना कुणी त्याला चल आमच्याकडे ये असं म्हटलं तरी तो तिथून काहीतरी कामाचं निमित्त काढून निसटायचा. एक दिवस त्याच्या मित्राने सुजयने हद्दच केली. तो थेट त्याच्या टेबलावर बसत म्हणाला, काम झालं का? राहिलं असेल तर पटकन पूर्ण कर. आज आमच्या मॅडमनी तुला घरी बोलावलं आहे. माझ्या बायकोने सांगितलं तुला घेऊनच या. सतीश हसत म्हणाला, काही विशेष आहे का? सुजय डोळे मोठे करून म्हणाला, विशेष समज. अकोल्याचे गणपतराव त्यांच्या मुलीला घेऊन आले आहेत. तुझ्या पसंतीचा विषय आहे. तिचा फोटो पाहूनच तू तिला पसंत केलं होतंस. आता चर्चा करायची वेळ आली आहे. हे ऐकून सतीश चमकला. मी कोणाचा फोटो पसंत केला होता? सुजय वैतागून म्हणाला, अरे विसरलास का? त्या दिवशी माझ्या बायकोने मोबाईलवर तुला फोटो दाखवला होता. सतीश आश्चर्यचकित होत म्हणाला, अरे त्या दिवशी वहिनीने त्याच्या मोबाईलमधील एक ग्रुप फोटो दाखवला होता आणि मला विचारलं होतं, फोटो छान आहे ना? मी सहज म्हटलं होतं, हो छान आहे, पण त्या व्यतिरिक्त काहीच बोलणं झालं नव्हतं. सुजय चिडून म्हणाला, अच्छा, म्हणजे आम्हाला चांगलंच मूर्ख बनवलंस. असं म्हणत तो जोरात कॅबिनचा दरवाजा लावून निघून गेला. सतीश बराच वेळ एकटा बसून राहिला. डोळ्यासमोर त्या ग्रुप फोटोमधील अति फॅशनेबल तरुणी फिरत होती. ती रेवाची जागा कधीच घेऊ शकत नाही हा विचार त्याच्या मनात ठाम होत गेला. दुसऱ्या दिवसापासून सुजयने त्याला टोमणे मारायला सुरुवात केली. फुकटचं खाणारा, खादाड अशी उपाधी देत तो सतीशची बदनामी करण्याचा कोणताही प्रयत्न सोडत नव्हता. तेवढ्यात वहिनींचा फोन आला. मीना आजारी आहे हे ऐकताच सतीशचं काळीज धडधडू लागलं. तो सगळ्या बाजूने तणावाखाली होता. रेवा होती तेव्हा मी किती निर्धास्त होतो या विचाराने त्याला खालचा ओठ थरथरू लागला. शेवटी त्याने आठवडाभराची सुट्टी घेतली आणि गावी पोहोचला. मीना पलंगावर झोपली होती. आरव मळकट कपड्यात अनवाणी पायाने मातीत खेळत होता. सतीशचं काळीज शून्य झालं. घरातलं सगळं काम करून वहिनी थकून जात होत्या. सतीश आल्यावर त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाल्या, खूप चांगलं केलं भाऊजी तुम्ही आलात. मुलं तर तुमची आठवण खूप काढतात. आता मीनावरही व्यवस्थित उपचार करता येतील. मलाही कित्येकदा औषधं द्यायचं लक्षात राहत नाही. मुलांची अवस्था पाहून सतीश अस्वस्थ झाला. त्याने कधी कल्पनाही केली नव्हती की त्याच्या अनुपस्थितीत मुलांची अशी अवस्था होईल. रात्री उशिरापर्यंत तो मीनाच्या डोक्याजवळ बसून तिच्या केसांमध्ये हात फिरवत राहिला.
मुलांची व्याकुळता पाहून त्याच्या मनात एक विचार घोळत राहिला, मी किती मौल्यवान नातं गमावलं आहे. तो राहिल्यामुळे मुलं पुन्हा त्याच्याशी हळूहळू मिसळू लागली. मीना ही आता बरी झाली होती. एके दिवशी अंगणात कपडे धुवून सुकत टाकताना वहिनीने सहज विषय काढला, भाऊजी, तुम्ही मुलांसोबत एवढा वेळ घालवू नका, त्यांना तुमची सवय लागेल. 2 दिवसात तुम्ही परत निघून जाल आणि मग पुन्हा बाबा बाबा म्हणून रडायला लागतील. सतीश गप्प राहून समोर पाहत होता. वहिनीने पुढे जोडलं, हे बघा भाऊजी, जर मुलांना बरोबर घेऊन जायचं असेल तर पहिल्यांदा लग्न करा, मग संपूर्ण कुटुंबासोबत हसत खेळत इथून निघा. सतीशने काहीच उत्तर दिलं नाही. त्याच्या शांततेत नकार नव्हता. हे पाहून वहिनींचा उत्साह वाढला. त्याला समजावत त्या म्हणाल्या, तुम्ही तोंडाने काहीही म्हणा, पण हे तर मान्य आहे ना की दुनियादारी निभावणं सोपं नाही. एकट्याने आयुष्यभर राहणं अवघड असतं. भाऊजी, सतीशने मान खाली घातली. वहिनी खरंच सत्य बोलत होत्या. स्वतःच्या स्वार्थासाठीच ऑफिसमधले मित्र आणि सहकर्मी त्याच्यासमोर मुली आणत होते, पण त्याचवेळी हे सगळं त्याच्यावर उपकार असल्यासारखं भासवत होते आणि नकार मिळताच 2-4 दिवसात भरपाई मिळवण्यासाठी त्याच्याकडे ॲप्लिकेशन घेऊन उभे राहत होते. जे मित्र रोज त्याला जेवायला घरी बोलावत होते तेच नंतर त्याला फुकटचं खाणारा आणि खादाड म्हणायला मागे पुढे पाहत नव्हते. त्या रात्री सतीश मोठ्या दादासोबत घरी पोचला तेव्हा घरभर स्वयंपाकाचा सुहास दरवळत होता. किती दिवस झाले असं जेवण खाऊन, तो मनातच म्हणाला. जेवण वाढताना वहिनीने पुन्हा एकदा विषय काढला, भाऊजी, तुमच्या लग्नासाठी बरीच स्थळं येत आहेत, पण मला असं वाटतं तुमचं लग्न अशा मुलीशी करावं जिनेही तुमच्यासारखंच आपला जोडीदार गमावला असेल. सतीश वहिनीकडे प्रश्नार्थक नजरेने पाहू लागला. त्याला स्वतःकडे असं आश्चर्यचकित बघताना पाहून वहिनी मंद हसल्या आणि म्हणाल्या, तुम्ही असं काय बघताय भाऊजी? अविवाहित मुलींना अविवाहित मुलांसाठी सोडून द्या. जरा विचार करा, कुमारिका मुली तुमच्याबरोबर खरं मनाने संसार करू शकतील का? तुटलेल्या मनाला तुटलेलं मनच समजू शकतं. सतीशला आत्तापर्यंत अशाच मुली दाखवल्या गेल्या होत्या, पण कोणीही त्याला इतक्या स्पष्ट शब्दात समजावलं नव्हतं. त्या रात्री तो अख्खी रात्र कूस बदलत राहिला. वहिनींचे शब्द त्याच्या मनात गुंजत राहिले. त्याला जाणवत होतं, अशा प्रकारे संसाराची गाडी फार काळ चालणार नाही. ऑफिसमध्ये लोकांची हेटाळणी, स्त्रियांशी बोलताना संशयी नजर टाकणं, मुलांची दयनीय अवस्था, या सगळ्या गोष्टींचा तोडगा काढणं गरजेचं होतं. 3 महिन्यांनी कोणताही गाजावाजा न करता तानीशी सतीशचं लग्न झालं. लग्नानंतर काही दिवसातच तिने घराची जबाबदारी खांद्यावर घेतली. मुलंही तिच्याशी सहज मिसळली. सतीश विचार करत राहिला.
वहिनी चुकीच्या नव्हत्या. कुमारी मुलगी इतक्या सहजतेने हाच संसार स्वीकारू शकली नसती जितक्या सहजपणे तानीने स्वीकारला. शहरात परतताच तिने घर व्यवस्थित सांभाळायला सुरुवात केली. तिने मुलांचा शाळेत प्रवेश घेतला. रोज सकाळी त्यांना प्रेमाने उठवणं, त्यांना तयार करून शाळेला पाठवू लागली. सतीशचा हरवलेला आत्मविश्वास पुन्हा येऊ लागला. खरंच पुरुषाला आयुष्यात यश मिळवण्यासाठी स्त्रीच्या प्रेमाची गरज असते. फक्त आणि फक्त स्त्रीच त्याच्या व्यक्तिमत्वाला आत्मसंपन्नता आणि एक संपूर्ण रूप देते. त्याला भटकंतीपासून थांबवते आणि स्थैर्य देते. सतीशच्या घरगुती जीवनाला मार्ग मिळाला होता. तो तानीसोबत आनंदी होता. तिच्या व्यक्तिमत्वात त्याला रेवाची झलक दिसायची. कधी तो रेवाच्या आठवणीत हरवायचा तेव्हा न बोलताच तानी त्याच्या मनातलं जाणायची आणि हसायची. पण कधी ती स्वतः उदास असेल तेव्हा मात्र सतीश अस्वस्थ व्हायचा. कदाचित पुरुषांमध्ये एवढी सहनशक्ती नसते. तो पत्नीला पूर्णपणे स्वतःमध्येच गुंतून ठेवू इच्छितो आणि तिच्या दुःखासमोर असह्य होतो. संध्याकाळी सतीश थेट ऑफिसमधून घरी परतायचा. मुलं स्वच्छ कपडे घालून खेळताना दिसायची. तानी नीटनेटकी राहायची आणि तशीच मुलांनाही ठेवायची. तिचा चेहरा एवढा गंभीर आणि प्रभावशाली होता की जो कोणी पाहिल तो तिच्या व्यक्तिमत्वाकडे आकर्षित व्हायचा. घरामध्ये सुख शांती नांदत होती, जशी एका आदर्श कुटुंबात असावी. सतीशचा सुखी संसार पाहून ऑफिसमधले सहकर्मचारी आता त्याच्यावर ईर्ष्या करायला लागले होते. जेव्हा त्याचा संसार उद्ध्वस्त झाला होता तेव्हा हेच लोक त्याच्याबद्दल कृपा आणि सहानुभूती व्यक्त करत होते आणि आज तेच लोक त्याच्यावर ईर्षेने, तुच्छतेने पाहत होते. ही ईर्ष्या त्याला थेट आणि अप्रत्यक्षरित्या अनुभवायला मिळत होती. खरकटं भांडं चाटण्यात काय आनंद! वेगवेगळ्या स्वादांची सवय लागली असेल. एकदा विधवा झाल्यानंतर पुन्हा ती सुहासीन होणार? ताणीबद्दल निरनिराळे कटू शब्द कानावर पडत होते. सतीश सगळं गपचूप ऐकत होता. उलट काही बोलणं त्याच्या स्वभावात नव्हतं, पण शांततेच्या आड त्याच्या मनात चीड साठत होती. हळूहळू तो चिडचिडा होत गेला. तानीने काही विचारलं तर तो ओरडून उत्तर द्यायचा. मुलांमध्येही एक विचित्र असुरक्षितता घर करू लागली होती. त्यांचा अभ्यास ढासळत चालला होता. काही दिवसांनी तानी दबक्या आवाजात म्हणाली, आपण दुसऱ्या शहरात बदली करून घेऊया का? कुठेतरी दुसरीकडे जाऊ. तिला माहीत होतं की सतीशच्या मनावर काय परिणाम होत असेल, पण सतीशने इथे स्थिरावण्याचा निर्णय घेतला होता. दिवाळीच्या काही दिवस आधी तानीचा मोठा भाऊ काही कामानिमित्त तिच्याकडे आला. घरातील अस्वस्थ शांतता त्याच्या लक्षात आली. तो सतीशला म्हणाला, तुमची काही हरकत नसेल तर मी काही दिवस तानी आणि मुलांना गावी घेऊन जाऊ शकतो का?
बहिणीला माहेरी न्यायचं हे त्याचं निरागस प्रेम होतं. स्वतः तानीनेही कितीतरी वेळा दबक्या आवाजात माहेरी जाण्याची इच्छा बोलून दाखवली होती. पण माहीत नाही का सतीशचा पारा मात्र चढला. तो कोरड्या आवाजात म्हणाला, मुलं गावी जाऊन काय करणार, त्यामुळे फक्त तानीला घेऊन जा. तानीच माहेरी जायला निघाली. तिच्या मनात मात्र उदासी दाटून आली. तिला संपूर्ण कुटुंबासोबत माहेरी जायचं होतं. एकटीने जाणं तिला नको होतं. पण सतीशची मनस्थिती बरोबर नव्हती. त्याला काहीही बोलणं म्हणजे घरात विस्फोटाला आमंत्रण देणं होतं. तानी माहेरी गेल्यावर घर अजूनच शून्य झालं. सतीश कोणत्याच गोष्टीत लक्ष देऊ शकत नव्हता. मुलंही त्याला घाबरून राहायला लागली. त्याने स्वयंपाकघरात कसातरी मुलांच्यासाठी नाश्ता बनवला. त्यांना हाक मारताना तो ओरडला. मुलं घाबरत एकमेकांकडे पाहत जेवणाच्या टेबलावर येऊन बसली. ते काही खाणार नव्हती, फक्त गिळणार होती. ऑफिसमध्ये पूर्वीसारखं संयोगाने भरलेलं वातावरण नव्हतं. घरीही प्रेमाचे दोन शब्द बोलणारं कोणी नव्हतं. तानीचा फोनसुद्धा आला नव्हता. त्या दिवशी घरातून निघताना सतीशला त्याचा जुना मित्र भेटला. दिवाळी तोंडावर आली होती. तो आपल्या बायकोसाठी सरप्राईज गिफ्ट म्हणून ड्रेस घेण्यासाठी गडबडीत निघाला होता. हसतच तो म्हणाला, तू तर नवीन वहिनीसाठी भरपूर खरेदी केली असशील. मी माझ्या बायकोसाठी ड्रेस घेणार आहे. जरा मदत करशील का? तुला तर शॉपिंगची चांगली सवय आहे. तानी वहिनी खूप स्मार्ट आणि समजूतदार आहेत. त्यांच्या संगतीचा परिणाम तुझ्यावर नक्कीच झाला असेल. मित्राचं बोलणं ऐकून सतीशला जाणवलं, त्याने कधी तानीसाठी काही घेतलंच नाही. बरं झालं त्या दिवशी त्याचा मित्र त्याच्यासोबत घरी आला नाही, नाहीतर या भकास घराकडे पाहून त्याने काय विचार केला असता. आजूबाजूला दिवाळीची तयारी जोमाने सुरू होती. आरव आणि मीना आपल्या बाल्कनीतून हे सारं पाहत होते. त्यांच्याबरोबर खेळणारी मुलं कधी आपल्या आईबाबांसोबत कपडे खरेदीला जात होती, तर कधी फटाके, दिवे, मिठाई घ्यायला. संध्याकाळी ती मुलं बाबांसोबत फुलझड्या आणि फटाके फोडण्यात दंग व्हायची. आरव आणि मीनासोबत खेळायला त्यांचा बाबा मात्र कधीच मोकळा नव्हता. एके दिवशी एकटेपणाने थकून जाऊन आरवने सतीशला विचारलं, बाबा, आमची आई केव्हा येणार आहे? सतीश गप्प झाला. उत्तर द्यायला शब्द सुचेनात. मीना भरल्या डोळ्याने भावाकडे पाहत होती आणि सतीश आपले काम करण्यात गुंग होता. मुलंही त्याच्या परीने त्याला मदत करत होती. अचानक मीनाला काहीतरी दिसलं. ती उत्साहाने सतीशचं बोट धरून म्हणाली, बाबा, आईने आमच्यासाठी नवीन कपडे घेऊन ठेवलेत. आरवच्या डोळ्यात चमक भरली. आईने आमच्यासाठी सुंदर कपडे आणलेत, तो आनंदाने ओरडला. सतीशने कपाट उघडले आणि तो चकित झाला. वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये सगळ्यांसाठी नवीन कपडे होते. आरवसाठी कुर्ता पायजमा, मीनासाठी सुंदर फ्रॉक, सतीशसाठी पॅन्ट शर्ट. छोट्या डब्बीत काय आहे हे पाहण्यासाठी त्याने ती उघडली आणि तो थबकला. मीनासाठी छोटंसं कानातलं होतं आणि आरवसाठी अंगठी, पण तानीसाठी काहीच नव्हतं. सतीश शांत झाला. ही तानी आहे तरी कशी? सर्वांसाठी एवढं काही घेण्यासाठी तिने कशी काय बचत केली असेल? त्या रात्री सतीश मीना आणि आरवला घेऊन गावी निघाला. तानीचा मोठा भाऊ त्याला बाहेरच भेटला. ते आनंदाने भेटले. बाबांनीही सतीशची विचारपूस करून या बसा असं सांगितलं. सतीश उद्या तानीला घेऊन जाणार हे कळल्यावर बाबा म्हणाले, दिवाळी अवघ्या 2 दिवसांवर आली आहे, आता दिवाळी साजरी करूनच जा. हे ऐकून मुले आनंदाने उड्या मारत होती. पण सतीश म्हणाला, नाही, जावे लागेल, मला काम आहे. त्या रात्री आरव तानीच्या मांडीवर डोकं ठेवून झोपला होता. दुसऱ्या रात्री शहरात मुलं तानीसोबत दिवे लावण्याच्या तयारीत होते. तिने दिवे ताटात ठेवून त्यामध्ये तेल घातलं. मीनाने नवीन झुमके घातले होते आणि ती खूप गोड दिसत होती. सतीश अजून बाजारातून आला नव्हता. तेवढ्यात तो दरवाजात उभा राहिला. हातातला बॉक्स तानीला देत हसून म्हणाला, आता पटकन ही साडी नेसून मला एक प्रेमाची भेट दे. तानीने लाजून बॉक्स घेतला, आत जाऊ लागली. सतीशने तिचा हात धरला. तानीच्या गालावर हसू उमटलं. डोळ्यात लज्जेची झाग आणि आनंदाचा प्रकाश एकत्र नाचू लागला. ती हळूच आत गेली. काही वेळाने नवी साडी नेसून बाहेर आली. सतीश तिच्याकडे पाहतच राहिला. घरभर दिव्यांचा मंद प्रकाश पसरला होता आणि त्या प्रकाशात तानीचं सौंदर्य अजूनच खुलून दिसत होतं. ती हसून म्हणाली, आता भेट दिलीस, पण प्रेमाची भेट मागायचे राहून गेलं का? सतीश तिच्या हातात साडीचा पदर अलगद ठेवत म्हणाला, ही साडी तुला शोभते, पण मला तुझ्या डोळ्यामधला आनंद जास्त आवडतो. तेवढ्यात मीना आणि आरव पळतच दोघांच्या मिठीत शिरले. आई, आपण आता दिवे लावूया का? मीनाने उत्साहाने विचारलं. तानीने प्रेमाने त्यांच्या गालावर हात फिरवला. हो ग, चला आपली पहिली दिवाळी एकत्र साजरी करूया. ती पुढे झाली. समोरच्या अंगणात तिने एक दिवा प्रज्वलित केला. सतीश तिच्या बाजूला येऊन उभा राहिला. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. त्यांच्या नात्यातला हरवलेला उजेड पुन्हा परतलेला होता. त्या प्रकाशात फक्त दिवे जगमगत नव्हते, तर एक मोडलेलं नातंही पुन्हा उजळलं होतं. प्रेक्षक मित्रांनो, आजची कथा तुम्हाला आवडली का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.